नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide मध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आपली मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला सराव पेपर म्हणून दोन हजार तेवीस ची आपण प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. चला तर मग आपण लगेच बघू. दोन हजार तेवीस ला झालेला दुसरीचा पेपर आपण बघत आहोत, विभाग चौथा बुद्धिमत्ता चाचणी. त्याच्यासाठी आपल्याला एकूण पंचवीस प्रश्न येतात आणि एकूण प्रत्येकी दोन गुण मिळून पन्नास प्रश्न, पन्नास गुण असतात पंचवीस प्रश्नांना. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आपण मंथनचे दुसरी ते आठवी पर्यंत सगळ्याच वर्गांचे आपण ऑनलाईन क्लासेस घेत असतो, मार्गदर्शन करत असतो. जर तुम्हाला पुढच्या वर्षासाठी जर कुणाला क्लास लावायचा असेल, त्याचबरोबर आपण Navodaya scholarship, N M M S, M T S C, M T S, T T, लक्षवेध, आता नवीन एक परीक्षा निघाली लक्षवेध, Savitribai Phule, T C S, T S C, A T S, Abhiroop या सगळ्या प्रश्न ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन ऑनलाईन क्लासला झूम ॲपद्वारे केले जातं. जर तुम्हाला कोणाला पुढच्या वर्षासाठी लावायचे असतील तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. चला तर आपण बुद्धिमत्तेचा पहिला प्रश्न बघणार आहोत आणि या पेपरमधला एक्कावन्न नंबरचा प्रश्न. साईबाबांचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन चारा पाजीन पाणी. वरील ओळींमध्ये कोणती अक्षरे प्रत्येकी दोन वेळा आलेली नाहीत? नाही, दोन वेळा न आलेले प्रश्न आपल्याला बघाय म्हणजे शब्द दिलेले आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत. तर पर्यायामध्ये चा दिलेला आहे. तर बघा इथे चा एकदा आलेला आहे, अजून कुठे चा दिलाय का? तर इथे चा दिलेला आहे, म्हणजे दोन वेळा आलेले आहेत. आपल्याला दोन वेळा न आलेला शब्द म्हणजे हा पर्याय तर कट झाला. न न दिलेला आहे तर इच्यात मध्ये न इथे आहे आणि पाजीन न आहे, म्हणजे हा पण कट झाला. पा, पा साठी इथे पा आहे आणि इथे पा आहे, त्याच्यामुळे हा पण कट झाला. शिल्लक का राहिला तर हा शब्द राहिला घालींचा घा, म्हणून पर्याय क्रमांक चार हेच त्याचं योग्य उत्तर असेल. इथे बघा हा घालींचा घा एकदाच आहे, इथे बाकी कुठेच आला नाही, म्हणून योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बावन्न नंबरचा प्रश्न आहे, काजूला साखर म्हटले. आता काजू तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या काजूला जर मी साखर म्हटले, साखरेला मिरची म्हटले, मिरचीला खोबरे म्हटले, तर चहा बनवण्यास बनवताना आई कशाचा वापर करेल? आता चहामध्ये काय काय घालतात तर साखर घालतात, पावडर घालतात, दूध घालतात, पाणी घालतात. पण इथे आपल्याला साखर दिलाय, साखरेला काय म्हटलंय? मिरची म्हटलंय. म्हणजे आई चहामध्ये कशाचा वापर करेल? साखरेचा वापर करेल. पण साखरेला मी काय म्हटलंय? मिरची म्हटलंय. म्हणजे आई चहामध्ये काय घालेल? मिरची घालेल. काय घालेल? मिरची घालेल. तो पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन वर मिरची, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आपल्याला सूचना दिली आहे त्रेपन्न आणि चोपन्न नंबरच्या प्रश्न.
त्यानंतर आपल्याला सूचना दिली आहे त्रेपन्न आणि चोपन्न नंबरच्या प्रश्नासाठी सूचना दिली, गटात न बसणारे पद ओळखायचे आहेत. पंचेचाळीस, बहात्तर, अठरा आणि एकतीस. त्रेपन्न नंबरचा आहे पंचेचाळीस. आपण जर यांची बेरीज केली बघा, इथे चार अधिक पाच केले तर नऊ येतात, इथे सात अधिक दोन केले तर नऊ बेरीज होते, इथे एक अधिक आठ केले तर नऊ बेरीज येते, इथे तीन अधिक एक केले तर चार बेरीज येते, म्हणजे सगळ्यांची नऊ बेरीज येते. म्हणजेच गटात न बसणारा पर्याय कोणता मिळाला मला? पर्याय क्रमांक चार, एकतीस. त्यानंतरचा पुढचा चोपन्न नंबरचा प्रश्न आहे, रयत, पवन, वारा आणि वात हे सगळे पर्यायी म्हणजे समानार्थी शब्द आहे. हवा, वारा, वात, पवन हे सगळे. रयत म्हणजे जनता, लोक किंवा प्रजा, तर ह्याचं होतं प्रजा, हे समानार्थी शब्द होतं, म्हणून गटात न बसणारा हे सगळे एकाच शब्दाचे समानार्थी आहे आणि हे वेगळा पर्याय आहे, म्हणून गटात न बसणारा पर्याय मिळालेला आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतरचा पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे, सोनालीपेक्षा रुपाली सुंदर आहे, रुपाली चैतालीपेक्षा सुंदर आहे, पण भारती एवढी नाही, तर सर्वात सुंदर कोण? आपल्याला सर्वात सुंदर विचारलेलं आहे. मग आता याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे, तर याप्रमाणे आपल्याला काय करून घ्यायची, एक रेष ओढून घ्यायची आहे याप्रमाणे, आणि त्याच्यामध्ये जी किती दिले, सोनाली, रुपाली, चैताली आणि भारती, चार दिलेले आहेत. याप्रमाणे चार मुली दिलेल्या आहेत. तर इथे दिले सोनालीचा मी स लिहिला, रुपालीचा र लिहिला, चैतालीचा च लिहिला आणि भारतीचा भ लिहिला. आता आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत ना त्याप्रमाणे करा. सोनालीपेक्षा रुपाली सुंदर आहे, सोनालीपेक्षा रुपाली किंवा मी रू लिहिला इथे सो लिहिलं, रुपाली सुंदर आहे म्हणजे ही जास्त उंच येईल, ही थोडं कमी करा. त्यानंतर रुपाली चैतालीपेक्षा सुंदर आहे, ही रुपाली चैतालीपेक्षा सुंदर आहे पण भारती एवढी नाही, म्हणजेच भारती एवढी नाही म्हणजेच इथे चैताली काय येईल, चैताली लहान येईल पण भारतीपेक्षा नाही, म्हणजे इथे भारती चै रुपालीपेक्षा पण सुंदर आली. भारती एवढी नाही म्हणजेच काय, भारती सुंदर आली. आपल्याला दिले सर्वात सुंदर कोण, तर सर्वात उंच कोण आहे, तर भारती आहे, म्हणजे सर्वात सुंदर कोण आलं तर भारती आली आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन वर. याप्रमाणे आपल्याला त्याचं उत्तर योग्य मिळालं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला जर वेगवेगळे व्हिडिओज हवे असतील तर नक्कीच चॅनल सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाल बटन जे लिहिलेलं आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा म्हणजे सबस्क्राईब होईल, आणि शेजारीच बेलचं चित्र दिलंय त्याला टच करा म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतरचे नोटिफिकेशन येईल. तर नक्कीच तुम्ही चॅनल सोबत राहा. चला, व्हिडिओ आवडल्यास आपल्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा.
प्रश्न क्रमांक छप्पन्न बघा. आगगाडीने प्रवास करताना तुमच्या शेजारी एक आजोबा उभे आहेत. कोण उभे आहेत? आजोबा उभे आहेत. अशा वेळी तुम्ही काय कराल? आजोबा आहेत आणि ते उभे आहेत आणि आपण जर बसलेलो असलो तर आपण काय करणार? आजोबांशी गप्पा मारेल, त्यांना थोडे दूर जायला सांगेल, स्वतः उभे राहून आजोबांना जागा देईल. मी उभे राहू शकतो किंवा उभी राहू शकते, पण आजोबा वयस्कर असल्यामुळे ते जास्त वेळ उभे राहू शकणार नाहीत, म्हणून मी काय करेल की मी आजोबांना बसायला जागा देईल आणि मी स्वतः उभं राहील. म्हणजेच योग्य माझी कृती कोणती असणार आहे? पर्याय क्रमांक तीन ही माझी योग्य कृती असणार आहे. म्हणून उत्तरी सत्तावन्न नंबरचा प्रश्न बघा, फिफ्टी सेवन.
त्यानंतर पर्याय क्रमांक.
आपल्याला आकृती तंतोतंत जुळणारी आकृती बघायची आहे. तर ह्याप्रमाणे आकृती कुठे दिसते? तर इथे बघा ॲरो आणि पोकळ आहे, इथे चौकोन आणि हे दिलंय. तर आपल्याला न दिसणाऱ्या आकृत्या बघा, इथे तर उलट दिलंय, ही आकृती येणार नाही. इथे पण उलट दिलंय, या दोन आकृत्या तर येणार नाही. फक्त आता आपल्याला काय बघायचं, या दोन आकृत्यांमध्ये तंतोतंत जुळणारी आकृती कोणती, हे याप्रमाणे आहे. इथे उलट दिलंय म्हणजे ही पण आकृती कट झाली, म्हणजेच योग्य आकृती आपल्याला पर्याय क्रमांक एक ही मिळाली आहे. त्यानंतर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न बघा. केशवरावांच्या उजव्या हाताला सूर्य मावळत आहे. सूर्य कुठल्या दिशेला मावळतो? तर पश्चिम दिशेला मावळतो. तर त्यांचे तोंड कोणत्या दिशेला असेल? ह्याप्रमाणे आपल्याला असं जर बघितलं तर ही उत्तर दिशा, ही पश्चिम दिशा, ही पूर्व दिशा आणि ही दक्षिण दिशा. सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? तर पश्चिम दिशेला मावळतो. आणि त्यांच्या कोणत्या दिशेला आहे? हाताला आहे, उजव्या हाताला आहे. म्हणजेच त्यांचं तोंड कुठे असेल? दक्षिणेला असेल. तेव्हाच त्यांचा हा डावा हात असेल आणि हा उजवा हात असेल. म्हणजे त्यांचं तोंड कुठल्या दिशेला असेल? तर दक्षिण दिशेला असेल. आणि तो पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक एक वर आहे. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक एक हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, खालील प्रश्नातील चुकीचे पद ओळखा. अं, सत्तावीस बारा पंधरा तेरा चोवीस, सत्तावीस बारा पंधरा तेरा आणि चोवीस, सत्तावीस बारा पंधरा तेरा आणि चोवीस याप्रमाणे लिहिलं तर आपल्याला चुकीचे पद ओळखायचे आहे. सत्तावीस सात आणि दोन नऊ झाले, तीन दोन आणि एक तीन झाले, पाच आणि म्हणजे याला सगळ्याला तीनाने भाग जातो, तीनने निशेष भाग जातो.
पण तेराला जात नाही. त्याचप्रमाणे तेरा ही काय आहे, मूळ संख्या आहे. दोन लॉजिक लागतात. तेरा ही मूळ संख्या आहे, बाकीच्या काय आहेत, संयुक्त संख्या आहेत. म्हणून योग्य उत्तर आपल्याला तेरा कुठे मिळालं, तर हे याप्रमाणे मिळालं, पर्याय क्रमांक एक वर मिळालं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे साठ नंबरचा. आपल्याला आरशातील प्रति पाण्यातील प्रतिमा ओळखायची की कशी येईल. तर बघा, हा आपल्याला त्रिकोण दिलेला आहे, तर तो त्रिकोण आपल्याला कसा मिळणार आहे, तर हा पाया आहे आणि हा पाणी आहे, पाण्याच्या जवळ असा आपल्याला याप्रमाणे त्रिकोण मिळणार. असा त्रिकोण कुठे आहे, हा तर आहे, म्हणजे हा पर्याय कट झाला, हा पर्याय कट झाला, राहिली हे दोन बरेमध्ये. आता आर आपल्याला काय करायचंय, उलटा करायचा आहे. तर आर कसा येणार की ही जी बाजू आहे तर तो याप्रमाणे असा येईल, ह्याप्रमाणे येईल. मग कुठे आलेला आहे, एक इथे आलेला आहे आणि इथे आलेला आहे, पण इथे सरळ आय दिलेला, आर दिलेला आहे, म्हणून योग्य उत्तर कुठलं मिळेल आपल्याला, पर्याय क्रमांक तीन, कारण तो उलटा पडेल खाली, म्हणजे हे जे वरचं तोंड आहे ते खालच्या बाजूला दिसेल, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याच्या नंबरचा प्रश्न आहे.
एकसष्ट योग्य उत्तर.
बघा एकसष्ट नंबर आपल्याला आकृती दिली आहे आणि एकूण किती त्रिकोण मोजायचे, त्रिकोण मोजायचेत आपल्याला, तर एक दोन आणि यांची जर बेरीज केली एक आणि दोन किती होतात, तीन होतात. त्यानंतर हा एक चौथा आणि हा एक पाचवा, म्हणजे एकूण त्रिकोण किती मिळाले आपल्याला, तर पाच मिळाले. म्हणून पर्याय क्रमांक किती येतील, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर बासष्ट नंबरचा प्रश्न बघा, सन दोन हजार बावीस ला बालदिन सोमवारी असल्यास त्याच वर्षीचा नाताळ हा सण कोणत्या वर्षी येईल? आता बालदिन कधी असतो, तर बालदिन बघा, बालदिन असतो चौदा नोव्हेंबरला आणि नाताळ असतो पंचवीस डिसेंबरला. पण एक लक्षात घ्या की इथे आपल्याला ट्रिक्स वापरायची आहे. ट्रिक्स काय वापरायची, म म ना आणि बाशीसवाटी. म म्हणजेच महाराष्ट्र दिन, म म्हणजेच महात्मा गांधी जयंती, ना म्हणजेच नाताळ. आता नाताळ आपल्याला कधी येईल विचारलेला आहे, पण बालदिन, बालदिन, शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन आणि टिळक जयंती, टिळक पुण्यतिथी या सगळ्यांना एकच वार असणार आहे. तर इथे आपल्याला बालदिन दिलेला आहे कधी, सोमवार दिलाय, म्हणजे इथे जर आपल्याला सोमवार आला असेल तर त्याच्या आधीचा वार नाताळला असेल, म्हणजेच रविवारी असेल. म्हणजे नाताळ कधी असेल? रविवारी असेल. म्हणून आपल्याला योग्य उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर होतं. अशाच छोट्या छोट्या ट्रिक्स मी तुम्हाला क्लासमध्ये शिकवत असते, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि पेपर लवकर कव्हर होईल आणि ॲक्युरेट उत्तर काढता येईल. जर तुम्हाला क्लास लावायचे असतील तर नक्कीच मी दिलेल्या वर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा त्रेसष्ट नंबरवरचा प्रश्न बघा. आपल्याला आरशाची प्रतिमा दिली. आत्ताच आपण पाण्यातली बघितली आरशाची. पाण्यातील प्रतिमा आपण अशी खाली टाकतो, आरशातील प्रतिमा आपल्याला साईडला टाकायची, म्हणजे लेफ्ट आणि राईट साईड चेंज होतं. तर याप्रमाणे हे जे चित्र आहे ते या बाजूने दिसेल. अं, दोन गोळे बिना रंगवलेले आणि मधल्यास रंगवलेला आहे, पण इथे उलट दिलं म्हणजे हा पर्याय कट झाला, इथे उलट दिलं म्हणजे हाही पर्याय कट झाला, आणि इथे पण उलटा दिला म्हणजे हाही पर्याय कट झाला. म्हणजे योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन याप्रमाणे, कारण ही बाजू आरशाच्या जवळ दिसणार आहे, ही बाजू दूर दूर दिसली, त्याप्रमाणे ही आकृती बरोबर आहे. त्यानंतर चौसष्ट नंबरचा प्रश्न बघा. रामेश्वर व त्याचा भाऊ सोमेश्वर यांच्या वयात पाच वर्ष इतका फरक आहे. आणखी तीन वर्षांनी त्यांच्या वयातील फरक किती? बघा, रामेश्वर तीन वर्षांनी वाढला तर सोमेश्वर पण तीन वर्षांनी वाढेल, म्हणजेच त्यांच्या वयातील फरक तेवढाच राहणार, म्हणून तेवढाच राहील. तर आपल्याला त्याचं उत्तर काय येईल? पाच हेच येईल. म्हणजे समजा आपण रामेश्वर घेतला अं, सात वर्षांचा आहे आणि सोमेश्वर असेल अं, बारा वर्षांचा, यांच्या वयातील जर फरक काढला म्हणजे बारा वर्ष यांची वजाबाकी केली तर त्यांचा फरक पा-, पाचचा येतो. तीन वर्षांनी रामेश्वर अधिक तीन केले तर किती येईल? पंधरा वर्षाचा होईल. सोमेश्वर किती वर्षाचा होईल? सात अधिक तीन केले तर तो दहा वर्षाचा होईल. म्हणजेच जर मी इथे केले पंधरा वजा दहा केले तर पुन्हा मला काय होईल? पाच हेच त्याचं उत्तर येईल फरक. म्हणून तो कितीही वर्ष असेल तरी त्यांच्या दोघांमधला फरक सेम टू सेम राहतो, बदलत नाही, म्हणजे उत्तर तेवढंच येईल, पाचचं पाचच येईल, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पासष्ट नंबरचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत कासव असा लिहितात, सार असा लिहितात, वरण असा लिहितात, सरपण असा लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत सरपटणाऱ्या प्राण्यांचे नाव कसे लिहाल? आता सरपटणारा प्राणी आपल्याला इथे दोनच अक्षरी दिलेला आहे, म्हणजेच पाल असेल. पाल हा शब्द कसा लिहिणार? तर हिच्यामध्ये आपल्याला पाल एक होईल, अजून दुसरा कुठला होईल, साप होईल, कारण हिच्यामध्ये पावाला शब्द कुठेच नाहीये. पण सा साठी काय वापरलाय की सा साठी काय वापरलाय, भरलेला चौकोन वापरलेला आहे. आणि प साठी काय वापरलेला आहे, प प प इथे दिलाय, पंचकोन वापरलेला आहे. ह्याप्रमाणे अशी आकृती कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार वर आहे. म्हणून योग्य उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर येणार. त्यानंतर सहासष्ट आणि सदुसष्ट साठी आपल्याला सूचना दिली आहे की पै-, प्रश्नात पहिल्या पदाचा दुसऱ्याशी संबंध, म्हणजे समसंबंधावर प्रश्न आलेला आहे. बैल, वासरू, हरिण, डॅश डॅश. बैल आणि गाय यांच्या पिल्लाला आपण काय म्हणतो, वासरू म्हणतो. तर हरण आणि हरणाच्या पिल्लाला आपण काय म्हणणार, हरणाचं काय असतं तर हरणाचं पाडस असतं. पाडस हरणाचे असते आणि शावक, शावक पण हरणाचे असते. घोडाचं पिल्लू शिंगरू असतं आणि म्हशीच्या पिल्लाला रेडकू म्हणतात. म्हणजे हरिण बरोबर आपल्याला काय येईल, पर्याय क्रमांक क, म्हणजे क आणि अ दोघं पण येतील. तर दोन्ही ऑप्शन कुठे आहेत आपल्याला, अ आणि क योग्य, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय येईल, त्याचं योग्य उत्तर येईल. त्यानंतर सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला पूर्ण ब्लँक चौ-, चौकोन दिलाय, तिच्यामध्ये चार देऊन एक रंगवलेला आहे. तर इथे आपल्याला चार भाग देऊन एक रंगवायचा आहे, म्हणजे इथे बघा चार भाग देऊन एक भाग रंगवलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक काय येईल, दोन हे त्याचं योग्य उत्तर येईल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न अडुसष्ट नंबरचा, सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करा आणि प्रश्न दिलाय. प्रश्न काय दिलाय, तीनही आकृत्यात सामायिक असलेला, तिघही आयत, त्रिकोण आणि वर्तुळामध्ये तिघांमध्ये असलेला कोणता हा अंक आहे आपला सामायिक असलेला पाच. पाच कुठे दिलाय, पर्याय क्रमांक इथे पाच आहे, हा दोन आहे, चार आणि सात याप्रमाणे. तर पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, एका वसतीमधील शंभर मीटर लांबीच्या रस्त्यावर प्रत्येकी दहा मीटर अंतरावर एक याप्रमाणे विजेचा खांब उभे करायचे आहेत, तर एकूण किती खांब लावले किंवा लावावे लागतील. आता आपल्याला काय दिलेलं आहे, हा शंभर मीटर लांबीचा काय दिलेला आहे, रस्ता दिलेला आहे आणि तिथे प्रत्येकी दहा मीटरवर एक असा खांब, इथे दहा मीटरवर एक खांब दिलाय. तर असे किती करता येतील आपल्याला, तर काय करायचं इथे बघा, इथे थोडंसं वरती घेते मी, म्हणजे इथे शंभरला काय करायचं, शंभरला दहाने भाग द्यायचा, म्हणजेच एकूण किती येतील, दहा खांब येतील.
हिच्यावर दहा खांब येतील, पण इथे सुरुवातीला एक घेतला तर तिच्यात एक मिळवायचा म्हणून अकरा खांब येतील. एका बाजूने किती येतील? अकरा खांब येतील. म्हणून पर्याय क्रमांक काय आला? दोन हा योग्य पर्याय आपल्याला उत्तराचा मिळालेला आहे. त्यानंतर सत्तर नंबरचा प्रश्न बघा, पहिला खांब आणि त्याच्यामध्ये आपल्याला दहा मीटरचं अंतर, असे एकूण आपल्याला किती खांब लागतील? पहिल्या खांबाला अंतरच नसतं, दुसऱ्या खांबामध्ये दहा मीटर, तिसऱ्या खांबामध्ये दहा मीटर, असं आपल्याला काय करायचंय, शंभरला दहाने भाग द्यायचा आणि तिच्यामध्ये एक मिळवायचा आहे. सुरुवातीचा सुरुवातीचा एक खांब मिळवायचा आहे, म्हणून एकूण अकरा खांब होतील. त्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न आहे, सांकेतिक भाषेमध्ये आपल्याला चोवीसला बारा दिले, बत्तीसला सोळा दिलेत, शेहेचाळीसला तेवीस दिलेत, तर अडतीसला किती दिल? आता बघा इथे बारा दुणे बाराला दोनने गुणलं, बारा दुणे चोवीस होतात, सोळा दुणे बत्तीस होतात, तेवीस दुणे शेहेचाळीस होतात. तर आपल्याला इथे काय करायचंय, अडतीस गुणिले दोन करायचे आहेत. अडतीस दुणे किती होतात? आठ दुणे सोळा होतात, हातचाला एक, सहा आणि एक सात, शहात्तर होतात. आणि शहात्तर कुठे? पर्याय क्रमांक एक वर आहे. त्यानंतरचा पुढचा एकाहत्तर नंबरचा प्रश्न बघा, इंग्रजी अक्षरमाला आपल्याला दिलेली आहे आणि याच्यावर मधोमध येणारे अक्षर ओळखायचे आहेत. मधोमध येणारे अक्षर इथे पाच, इकडून पाच गेले, इकडून पाच गेले, इथून पाच गेले, इथून पाच गेले, मग त्याच्यानंतर हे दोन गेले, हे दोन गेले. मधोमध येणारं अक्षर कोणतं आहे? तर मधोमध एम येतं. या एम अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर, एमच्या उजवीकडे सातवे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सातवे अक्षर काय मिळालं मला? टी मिळाला. आहे का पर्यायामध्ये? हो, पर्याय क्रमांक दोन वर आहे. म्हणजे योग्य उत्तर काय मिळालं आपल्याला? पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. बहात्तर आणि त्र्याहत्तर साठी सूचना दिली आहे आपल्याला. खालील प्रश्नां गटाशी जुळणारे पद ओळखायचं आहे. मूग, चवळी, वाटाणा हे सगळे काय झाले? कडधान्य झाले. मग तांदूळ, मका, मटकी आणि गहू याच्यामध्ये कडधान्य असलेलं काय आहे? मटकी आहे. म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? पर्याय क्रमांक तीन बरोबर येईल. त्यानंतर त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, आपल्याला कोन दिलेले आहेत, तर याच्यामध्ये सगळे विशाल कोन दिले आहेत. तर याप्रमाणे दिलं, याच्या विरुद्ध दिला, हा दिला तर याच्या विरुद्ध या बाजूने येईल, तर या बाजूने विरुद्ध असणारा कोन किंवा हे सगळेच विशाल कोन आहेत, तर सगळे विशाल कोन आहेत म्हणजेच काय ऑब्ट्यूस अँगल आहे. तर मग विश अशा सेम टू सेम आकार दिसणारी आकृती कुठे? पर्याय क्रमांक दोन वर आहे, म्हणून योग्य उत्तर आहे दोन. त्यानंतर चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, खालील संख्यामालेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडायचा आहे आपल्याला. सोळा, पंचवीस, चौतीस, त्रेचाळीस प्रश्नचिन्ह आणि एक्केचाळीस.
तर यामध्ये आपण जर केलं तर यांच्यामधला फरक आहे नऊचा, म्हणजे बघा पंचवीस मधून आपण सोळा वजा केले तर नऊचा फरक येतो. यांच्यामध्ये फरक केला म्हणजे चौतीस मधून आपण पंचवीस वजा केले तर नऊचा फरक येतो. यांची वजाबाकी केली तर आपल्याला नऊचा फरक येतो, म्हणजेच काय त्रेचाळीस मधून चौतीस वजा केले तर नऊचा फरक येतो. याचाच अर्थ काय की त्रेचाळीस मध्ये आपल्याला काय करायचे आहेत, अधिक नऊ करायचे आहेत, म्हणजे त्रेचाळीसच्या पुढे नऊ बोट, नऊ दहा अकरा बारा शी दोन हातच्याला एक म्हणजे बावन्न, म्हणजे आपल्याला इथे कोणती संख्या येईल बावन्न पाहिजे. तो पर्याय कुठे आहे का? हो, पर्याय क्रमांक चार वर आहे. म्हणजे योग्य उत्तर कोणतं असणार आहे, पर्याय क्रमांक चार. यांच्यातला फरक मोजायचा किंवा सोळा मध्ये नऊ मिळवले पंचवीस होतात, पंचवीस मध्ये नऊ मिळवले चौतीस होतात, चौतीस मध्ये नऊ मिळवले त्रेचाळीस होतात, त्रेचाळीस मध्ये नऊ मिळवले तर बावन्न होतील, बावन्न मध्ये नऊ मिळवले तर एकसष्ट होतात. म्हणून योग्य उत्तर काय आलं फिफ्टी टू बावन्न. आणि बालदोस्ता सर्वात शेवटचा प्रश्न बघा, पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती. आता हिच्यामध्ये एक रेषा आहे, हिच्यामध्ये एक आणि एक दोन रेषा झाली, हिच्यात एक दोन तीन रेषा झाल्या, तर इथे आपल्याला चार रेषा म्हणजे एक एकने वाढत गेलेली आहे. इथे जर मी कंप्लीट केलं तर तो माझा चौरस तयार होईल किंवा चार बाजू तयार होतील, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. बालमित्रांनो, अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस ला झालेली होती, पंच्याहत्तरचे पंच्याहत्तर प्रश्न स्पष्टीकरणासह मी समजावून सांगितले आहेत. जर तुम्हाला ते व्यवस्थित समजले असतील, आवडले असतील तर कंजूशी न करता कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर असेच वेगवेगळे व्हिडिओज जर तुम्हाला हवे असतील तर चॅनल सोबत राहा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून चार तारखेला होणाऱ्या पेपरची आयडिया तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. चार तारखेला चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला होणाऱ्या मंथन राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षेसाठी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. तुम्हाला चांगला पेपर जाऊ देत, सोपा पेपर जाऊ देत. चला तर आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या पेपरमध्ये, म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये.